नमस्कार आपण पाहणार आहोत निश्चयाचे बळ हा पाठ पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींनी आयुष्यभर प्रयत्न केले मोहनदास करमचंद गांधी हे त्यांचे पूर्ण नाव सगळेजण त्यांना प्रेमाने बापू म्हणत हेच गांधीजी पुढे खूप मोठे झाले लोक त्यांना महात्मा म्हणू लागले हे कसे घडले हे घडले गांधीजीच्या अंगी असलेल्या गुणांमुळे त्या अनेक गुणांपैकी एक महत्वाचा गुण म्हणजे त्यांचा दृढ निश्चय एकदा मनात निश्चय केला एखादी गोष्ट करायची ठरवली की ते त्यापासून माघार घेत नसत एका लहानशा गोष्टीवरून त्यांच्या निश्चयी स्वभावाची ओळख होते एकदा गांधीजींनी ठरवले की आपण काही श्लोक पाठ करावेत रोज एक श्लोक पाठ करायचा असा त्यांनी निश्चय केला पाठ करायचा श्लोक ते एका कागदावर लिहून काढत नंतर तो कागद ते भिंतीवर चिटकवून ठेवत काम करताना येता जाता तो श्लोक ते पाठ करत असे एक नाही दोन नाही सातशे श्लोक त्यांनी तोंड पाठ केले आता या श्लोकांचा अर्थ आपण लिहून काढावा असे त्यांच्या मनात आले रोज एका श्लोकाचा अर्थ लिहिल्याशिवाय झोपायचे हो नाही असा त्यांनी निश्चय केला आपल्या या निश्चयात त्यांनी एकदाही खंड पडू दिला नाही सातशे श्लोकांचा अर्थ लिहायला त्यांना सातशे दिवस लागले दिसायला ही गोष्ट अगदी छोटीशी पण अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करूनच गांधीजी खूप मोठे झाले चांगल्या गोष्टी एकदम करता येत नाही त्यांचा सराव करावा लागतो तो निश्चय पाळावा लागतो गांधीजी नेमके हेच करत आपण केलेला चांगला निश्चय पार पाडत असताना चांगल्या गोष्टी करताना कुणी थट्टा केली तरीही ते तिकडे लक्ष देत नसत त्यांचे लक्ष असायचे ते ठरवलेली गोष्ट पूर्ण करण्याकडे असा हा निश्चयाचे बळ हा पाठ